आपल्या देशामध्ये दोन लांडगे आहेत आणि त्या दोन लांडग्यांचं नाव आहे अदानी आणि अंबानी. यांना हा पूर्ण देश चरायचा आहे, त्यांना या देशाला लुटायचं आहे, शेतकऱ्यांच्या जमिनी लुटायच्या आहेत, विजेच्या नावानं, स्मार्ट मीटरच्या नावानं लोकांच्या कमाईवर डाका टाकायचा आहे, पाणी लुटायचं आहे, त्याचबरोबर या देशाची संपत्ती लुटायची आहे, बँकेमधला पैसा लुटायचा आहे. आणि हे जनतेला लुटत असताना, गोरगरिबांना लुटत असताना जे कोणी मध्ये येतात ते आम्ही चळवळीतले कार्यकर्ते आहोत, डावे आहोत, आंबेडकरवादी आहोत, संविधानवादी आहोत. हे सगळे संविधानवादी, डावे आंबेडकरवादी कार्यकर्ते या सरकारच्या आणि या लांडग्यांच्या आणि गोरगरिबांच्या मध्ये उभे राहतात, लाल झेंडा निळा झेंडा घेऊन उभे राहतात. आणि म्हणून त्यांना जेलमध्ये टाकण्यासाठी यांनी इंग्रजांनी आणलेला होता तसा एक जनसुरक्षा विधेयक आणलेला आहे. हा पूर्णपणे संविधान विरोधी आहे, घटनेतील सर्व मूलभूत तत्वांना हरताळ फासणारा आहे आणि जो अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे त्याचा गळा घोटणारा हा कायदा आहे. आणि त्यामुळं आज 22 एप्रिल रोजी आम्ही सबंध महाराष्ट्रभर सर्व संविधानवादी आज निदर्शनं करून हा काळा कायदा परत घ्या या मागणीसाठी रस्त्यावर उतरलेलो आहोत. परंतु जनतेला आपल्या चॅनल मार्फत सांगू इच्छितो की हा काळा कायदा आला जरी, आम्हाला जेलमध्ये जरी टाकलं, आमच्यावर काय वाटेल ती कारवाई जरी केली तरी आम्ही जनतेची साथ दिल्याशिवाय राहणार नाही. जनतेनं कुठल्याही प्रकारे घाबरून जाऊ नये. या लांडग्यांच्या आणि जनतेच्या मध्ये आम्ही उभे आहोत. त्याच्यामुळं फडणवीसांना हा मनुवादी कायदा, संविधान विरोधी कायदा मागे घ्यावाच लागेल. मी ॲडव्होकेट कॉम्रेड अभय टाकसाळ, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा शहर सेक्रेटरी.
लोकशाही है और तुम हुकुमशाही ला रहे हो, तानाशाही ला रहे हो, हमारी जबान बंद करना चाहते हो, हमारी कार्यक्रम बंद करना चाहते हो. मेरे साथी ने जो निवेदन लिखा है उसका धन्यवाद है. 8 पेज का निवेदन लिखा पहली बार, पहली बार 50 साल की उम्र में मैंने देखा है कि ये 8 पेज का दिए। क्यों इतना ही दर्द है? नक्सलवादी बोल के लोगों को मारते हैं, सब आदिवासी को.